नाही आहे, ज्यांना सवय आहे त्यांना ते झोपू शकतात. माझं स्वतःचं असं मत आहे की बेडवर आडवं होऊन दुपारी झोपू नये.
सर, हा माझा CV.
तुमचा CV खूप चांगला आहे, पण आम्ही फ्रेशर्सना काम देऊ शकत नाही.
आई वडिलांच्या या इच्छा मी कधी पूर्ण करू शकेन का?
प्रगतीचा ध्यास घेतो, विकासाची कास घेतो, शिक्षण अन प्रशिक्षण घेतो, परिश्रमाचे वेतन घेतो, नव्या Maharashtra चा घेतो विचार, कुशल युवकांचे स्वप्न साकार.
कुशल Maharashtra, रोजगारक्षम Maharashtra.
रिलॅक्सेशन जास्त जरुरी आहे, ज्याला आपण नॅप म्हणतो, पॉवर नॅप म्हणतो. 15 मिनिटं, 20 मिनिटं. तुम्ही 2-2, 3-3 तास जर दुपारी झोपाल तर रात्रीचं झोपेचं खोबरं हे निश्चित ठरलेलं आहे.
करेक्ट.
त्यातल्या त्या 60 नंतर दुपारची झोप टाळावी, कारण रात्रीची झोपच मोजकी, त्याच्यातली खाऊन तुम्ही दुपारी खाल्ली तर रात्री, पण रात्रीच्या झोप न लागण्यास, दुपारी एक वेळ नाही झोपले तुम्ही, तुम्हाला थोडंसं थकल्यासारखं वाटलं तरी चालेल, कारण दिवसा आजूबाजूला माणसं दिसतात, गप्पा होत राहतात, काहीतरी होत राहतात. रात्री जो एकटा जागा असतो ना, त्याच्या वेदना त्यालाच माहिती, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. म्हणजे जसं गालिब म्हणतो की कोई उम्मीद बर नहीं आती, कोई सूरत नजर नहीं आती, मौत का एक दिन मुअय्यन है, नींद क्यों रात भर नहीं आती. अनामिक भीतीच्या कल्पनेने माणसाची झोप उडते. रात्रीच्या वेळी मग तो एकटा झुरळासारखा घरात फिरायला लागतो, सगळे झोपलेले असतात, त्याचं त्याला अजून वाईट वाटत असतं, बायको घोरते आहे, पोरं सताळ झोपलेले आहेत, मला झोप येत नाही आहे. काही लोक मला सांगतात की ती घड्याची टिक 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 आम्हाला डोक्यात घण मारल्यासारखी होते, ती टिकटिक सुद्धा नको वाटते, कारण रात्रीच्या भयान शांततेमध्ये आपल्याला झोप येत नाही याची वेदना जास्त असते. म्हणजे दिवसा जागरण झालेलं परवडलं. झोपायचं असेल रिलॅक्स व्हा आराम खुर्चीमध्ये, शक्यतोवर बेडवर आडवं होऊ नका दुपारच्या वेळी, नाही त्यांनी रात्रीच्या झोपेवर परिणाम होईल.
दुपारी. करेक्ट.